नमस्कार, मी Radhika Redkar. आज काल रात्री आलेला मला एक सुंदर अनुभव तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणून मी हा व्हिडिओ करते. काय आहे की मी शतपावली घालते, ती एकदा नाही चार वेळा घालते. म्हणजे काही खाल्लं की त्यानंतर दहा मिनटं फिरायचं, शतपावली घालायची, घड्याळ लावून दहा मिनटं आपण फिरायचं, असा एक दंडक मी माझ्या स्वतःसाठी घालून घेतलेला आहे आणि तो आरोग्याच्या दृष्टीने. कारण काय आहे, पचन या काळामध्ये या वयाच्या या टप्प्यावर कमी झालेलं असतं, तर त्या त्याला फायदा व्हावा यासाठी ते शतपावली मी घालते. सकाळी ब्रेकफास्ट झाल्यानंतर, दुपारी जेवण झाल्यानंतर, संध्याकाळचं तोंडात टाकलेलं झाल्यानंतर आणि रात्री, असं मी चार वेळा दहा दहा मिनटं अशी शतपावली घालते. शिवाय फिरायला जाते ते वेगळं. पण ह्या सगळ्या चार शतपावलीच्या ज्या वेळा आहेत त्यातली रात्रीची वेळ ही मला अतिशय आवडते. ह्याचं कारण कसं आहे की रात्री शांत असतं सगळं आणि त्यामुळे ती वेळ मला फार आवडते. म्हणजे असं की <clears throat> जेवण झालं, झाकपाक झाली, विरजण बिरजण लावून झालं आणि काही आपले उद्याला काही भिजत घालायचं ते झालं की शांत मनाने आता काहीही काम राहिलेलं नाही हे लक्षात घेऊन मी आमच्या घराच्या अंगणामध्ये उतरते. अंगणामध्ये एका बाजूला झोपाळा आहे आणि दुसऱ्या बाजूला अशी छोटी छोटी फुलझाडं लावलेली आहेत. त्याच्यातून फिरताना फार बरं वाटतं, कारण आमचं मेन रस्ता नाही आहे, आडग गल्ली आहे. त्यामुळे काय होतं की शांतता असते. रस्त्यावरचे दिवे रस्त्यावरच्या उजेडा रस्त्यावर उजेड देण्याबरोबर माझ्या घरातल्या अंगणातला सुद्धा काही भाग उजळवून टाकतात. आणि त्यामुळे काय होतं की जिथे तो प्रकाश जात नाही ना तिथला भाग अधिक गडद होतो, काळा, आणि इकडे उजेड असतो. तो जो मेळ असतो ना की उ आपलं उजेड आणि अंधार ह्याचा जो मेळ असतो तो मला बघत फिरायला फार आवडतो. थोडा वेळ मी स्वतःचे काही पावलं स्वतःला स्वतःतच मुरवत अशी टाकते शांतपणाने आणि नंतर माझी बोटं मोबाईलवर काहीतरी शोधायला लागतात. काहीतरी म्हणजे गाणे, कधी ती क्लासिकल गाणी असतील किंवा कधी भावगीतं असतील, काहीही असू शकतं, कधी भजन असू शकतं, काहीही. म्हणजे किशोरी, जसराज, व्यंकटेश कुमार यांच्यापासून तलत, त्याच्यानंतर रफी, त्याच्यानंतर लता, आशा, गीता दत्त, कोणीही असू शकतं. त्यावेळी जसं मूड असेल त्याप्रमाणे मी गाणं शोधते, ते छान माझ्या फेऱ्या होईपर्यंत ऐकते. पुढेही ऐकावंसं वाटलं तर झोपाळ्यावर बसून झोके घेता घेता ऐकते. फार सुंदर ती वेळ मला फार आवडते.
तर काय झालं, काल मला का कोण जाणे एक माझे वडील बापू म्हणायचे मी त्यांना, ते जे गाणं म्हणायचे ना ते अचानक मला आठवलं. काही त्याचा विषय नाही, काही नाही, काही नाही, पण अचानक मला ते गाणं आठवलं आणि ते ऐकावंसं फार वाटलं. मग मी ती जुनी गाणी असं करून ते शोधलं तर ते गाणं मला चक्क मिळालं आणि मग मी ते लावलं. ते गाणं असं होतं, शांत सागरी कशास उठविलीस वातडे, गाईले तुवा कशास गीत मनमनातले. असं ते जुना काय म्हणतात, जुनी चाल, जुनी गाणी, शब्द असं ते गाणं होतं. पण माझे वडील ते फार सुंदर म्हणायचे, कारण त्यांना कसं साहित्याची जाण होती, गाण्याची आवड होती, सु चांगला गळा होता, भाव मधुर असा हे होता, त्यांचा आवाज होता. तर त्यामुळे ते ते गाणं म्हणायचं मला ते फार आठवलं आणि त्या गाण्याबरोबर मी परत लहान झाले. कारण बापूंना आमचे मी अक्षरशः दहा वर्षाची होईपर्यंत ते मला थोपटून ते गाणं बिणं म्हणायचं, खूप लाडके होते. तर ते तो सगळा काळ मी अनुभवला ते गाणं ऐकता ऐकता आणि मला खूप छान वाटलं. त्या अनुभवाच्या गुंगीतच होते मी, मस्तपैकी फेऱ्या मारतो. आणि पुढचं गाणं मी काही न करता पुढचं गाणं कुठलं लागलं माहिती आहे? नीज माझ्या नंदलाला नंदलाला रे. रात्रीची वेळ, शांत सगळीकडे आणि ते स्वर मला इतकं छान वाटलं ना ऐकता ऐकता. आणि ते स्वर मला अगदी शांत करत गेले, माझं मन शांत करत गेलं, माझं श शरीर सैलावत गेलं, एकदम शांत अशी अवस्था आली. ती अवस्था मी अनुभवत असताना माझे कान त्या शब्दांच्याकडे पण लागले होते. किती सुंदर शब्दरचना आहे असं मला वाटलं. म्हणजे नंदलालाला नीज म्हणून सांगितलं. नीज हा शब्द म्हटल्यानंतर माझ्या मनात आलं, अरे नीज काय आणि झोप काय, दोन्ही सारखंच आहे की, एकच क्रिया, निजणं काय आणि झोपणं काय, कोणी हा वापरतो कोणी तो. पण तिथं कवीनी जो शब्द वापरलेला आहे तो अतिशय योग्य आहे असं मला वाटलं. म्हणजे मला वाटलं ते सांगते हां मी, मी काही शब्द भाषा भाषेचे अभ्यासक वगैरे नाही आहे, माझं म्हणणं चुकीचंही असेल, तसं काही नसेल, पण मला काय वाटलं, आपण रोज झोपतो ती झोप, झोपणं. आणि नीज म्हणजे खूप दमून एखादा माणूस निजतं, नीज बाबा आता किती दमलास, नको आता जागू, नीज आता. ह्या नीजला आणि झोप आता बरोबर? असं मला वाटलं त्यावेळी. खरं म्हणजे बरोबर योग्य वगैरे तो सोडून द्या, पण मला जो हे आला ना तो गाणं ऐकताना अनुभव, तो सांगते मी तुम्हाला, की नीज हा शब्द मला इतका आवडला की त्या नंदलालाला नीज म्हणून आळवणी चालली, आर्जव चालली आणि तो काही ऐकत नाही आहे. म्हणजे काय काय सांगून झालं, अरे सगळीकडे शांत झालेलं आहे, गोठ्यामध्ये गायी झोपलेल्या आहेत, घरट्यामध्ये पाखरांचा किलबिलाट बंद होऊन ती झोपलेली आहेत. एवढंच नव्हे तर जे गोप आहेत त्यांचे एकमेकांना हाकारे दिलेले ते साध पडसादही बंद झालेले आहेत. इतकंच नाही तर जवळून वाहणारा झऱ्याचा खळाळसुद्धा बंद झालेला आहे. सगळं शांत आहे बाळा, नीज आता, मुकुंदा आनंद कंदा, नीज रे आता, अशी आळवणी चाललेली आहे. आणि तो कुठे खटाळ नंद्याचा नंदाचा पोर हा खट्याळ, तो काही झोपायला तयारच नाही आहे. कारण दिवसभर काय झाले, उधळून झाले की आपल्या गोपांच्या बरोबर वनामध्ये जाऊन तिथे बासरी वाजवून झालेली आहे. परत त्यां त्यांच्याचबरोबर शिंक्यावरचं लोणी, दही, दूध हे खाऊन झालेलं आहे. किती किती गोष्टी केलेल्या आहेत सबंध दिवस, एक क्षणाची सुद्धा विश्रांती नाही आहे. म्हणून आता तरी नीज, अशी जी आळवणी चालली आहे ना ती मला फार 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 छान वाटली. म्हणजे जणू काही ना मी त्याच्याशी रिलेट झाले. म्हणजे बापू जसं मला थोपटून निजवत होते ना, तसंच तीच भावना मला त्या गाण्यामध्ये दिसली की झोप, नीज आता, खूप दमलास तू, खूप दंगा केलास, आता नीज. आणि त्या रात्री मी त्या गाण्याचे स्वर पांघरूनच झोपले, जसं मी पूर्वी बापूंचे स्वर कानात साठवून त्या गुंगीमध्ये झोपत होते तसे. तर हा जो अनुभव आला ना मला, तो इतका मला छान अन आनंद देऊन गेला, तो तुमच्याबरोबर शेअर करावा असं वाटलं म्हणून मी हा केला. तुम्हाला जर वाटलं हे खरंच छान आहे बरं का, हा जो काय अनुभव आलेला आहे तो छान आहे, आपल्यालाही येतो असा कधीतरी, हं, तर तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.